Hello, good morning friends. बघा मित्रांनो, इंग्रजी शिकण्यासाठी माझ्या वडिलांचा सल्ला पहा. मी जेव्हा लहान होतो का नाही, तेव्हा माझ्या वडिलांनी मला एक सल्ला दिला आहे पहा. कोणता दिला बघ, काय दिलं म्हणलं, काय म्हणतात ते, my father advice for learning English. इंग्रजी शिकायची आहे तुम्हाला? Yes. Do you want to learn English? Yes sir, I want learn English, but how? कसं शिकायचं सर? इंग्रजी शिकत असताना निव्वळ ABCD शब्द पाठ करून चालत नाही, परंतु जे काही मी आज तुम्हाला इंग्रजी शिकण्यासाठीचा सल्ला देत आहे तो तुम्ही अवलंब केला तरच तुम्ही जीवनात सक्सेस राहणार आहात. बरं, हा मित्रांनो सल्ला काय, मी जेव्हा लहान होतो ना तर माझे वडील म्हणायचे, आता माझे वडील जे शिकलेले नव्हते पहा, तरी पण ते आता वाचतात. मग ते कसं वाचायचं सर? आता माझे वडील लहानपणी म्हणायचे मी म्हशी वळायला जायचो बाळा, आणि मी म्हशीच्या पाठीवरती असं लिहून लिहून शिकलो. म्हणजे पहा, how it is possible sir? हे खरं होतं का? होतंय. मग तेव्हा आम्ही लहान होतो, चौथी पाचवीला गेलो का, तेव्हा त्यांना आम्हाला सुद्धा hand, head, ear, nose, eyes, teeth हे सगळं यायचं. मग त्यांनी एक शब्द विचारला, टमक म्हणजे काय? आम्हाला समजणार, टमक म्हणजे पोट. पण हे एखादे नवीन नवीन शब्द जर ते आपल्याला वडील सांगू शकतात तर तेच आपल्या जीवनामध्ये परिवर्तनाचा मार्ग दाखवू शकतात. मित्रांनो, मग ते काय सांगतो तुम्हाला वडील आमचे, हा आहे मोटिवेशनल क्लास. प्लीज शेवटपर्यंत क्लास बघा, 100% तुमच्या मुलांना सुद्धा याचा उपयोग होणारच आहे. आता आपल्या हातामध्ये मोबाईल आहे, परंतु आता माझे वडील म्हणले की बाळा तू काय कर, चल माझ्यासोबत, तुला इंग्रजी येत नाही ना बरोबर, तू माझ्यासोबत चल. ठीक आहे म्हणले. मग आम्ही गेलो, चलत चलत थोडंसं बाहेर गेलो. एक हॉटेल होतं आणि त्या ठिकाणी एक आचारी पोळ्या तयार करत होता, चपात्या भाजत होता. मग त्यानं काय केलं, एक चपाती टाकली आणि फक्त मला सांगितलं वडिलांनी की फक्त त्याच्याकडे बघत राहा. मी बघितलं आणि त्यांनी मला सांगितलं की तो आचारी जो चपाती करतोय का, त्यांनी आता पोळी टाकली याच्यावर तव्यावरती. मग काय सर, पप्पा म्हणलं काय, मग त्यानं चपाती टाकली, पुन्हा पलटी केली. मग ह्याच्यातून लक्षात काय आलं, मग पप्पा म्हणले तू काय शिकला बाळा इथं? मी म्हणलं काहीच नाही अजून. मग त्यांनी सांगितलं, म्हणजे बघ ही चपाती आहे ना, ही चपाती जर अशीच ठेवली असती तर काय झालं असतं, बर्न झाली असती, म्हणजे जळून गेली असती. म्हणजे तसंच आपल्यासुद्धा इंग्रजी शिकत असताना एकदा घेऊन ठेवलं आपल्या डोक्यात ज्ञान आणि तसं ठेवलं तर नष्ट होऊन जाते. मग थोडं पुढे गेलो, पुढे एक पान शॉपवाला होता, पानाचं दुकान होतं. आणि तो दुकानदार काय करत होता की जे पानाचं खायचे नागिनीचे पानं, ते पानाचा असा पानं होते का, तो काय करायचा, असा बकेटीत पाण्यात बुडवायचा आणि असा झटकायचा आणि पुन्हा ठेवायचा. म्हणजे वारंवार तो 5-10 मिनिटाला म्हणजे 2-4 मिनिटाला असं करत होता. का करत होता रे? कारण त्याच्यावरती ते पानं असे कुजून जाऊ नयेत, खराब होऊ नयेत, म्हणून तो ते कार्य करत होता. तसंच आपल्याला सुद्धा इंग्रजीमध्ये आहे. आपल्या जुनं आहे ते राहू द्या, पण त्याच्यावरती आपल्याला नवीन नवीन प्रयोग कसे करतात हे शिकायचं. थोडं पुढे गेलो, एक तबेला होता. त्या तबेल्यामध्ये घोडे होते आणि एक घोडेस्वार होता. तो काय करायचा, तो घोड्याला सोडायचा आणि मैदानावरती घेऊन जायचा, मैदानावर घेऊन जायचा आणि तो त्याला पळवण्याचा प्रयत्न करायचा. कशामुळे मित्रांनो, जोपर्यंत आपण आपल्याकडे असलेली क्षमता आहे का त्याला जर आपण वारंवार रिवाईज नाही केलं तर काय होईल, पुनरावृत्ती. रिवाईज म्हणजे पुनरावृत्ती करणं फार महत्त्वाचं आहे. मग तो काय करायचा, घोडे सोडायचा आणि त्या मैदानावरती पळवायचा. नाही पळवलं तर काय होईल मित्रांनो, ते घोडं शिकणार नाही पळायचं, बरोबर आहे. नुसतं बांधून ठेवलं एखाद्या खुटीला, मेखाला, आणि आता एकदम सोडलं तर तो पळेल का? नाही, त्याला शिकवावं लागेल. Practice makes man perfect. दुसरं एक उदाहरण सांगतो मित्रांनो तुम्हाला. एक हत्ती होता आणि तो हत्ती काय झालं, हत्तीला एका झाडाला बांधून ठेवलं. मालकानं काय केलं, त्या हत्तीला हत्तीच्या पायाला एक दोरी बांधली आणि झाडाला बांधून ठेवलं. मग बांधून ठेवल्याच्या नंतर वरी 5-6 महिने असं ठेवलं आणि नंतर त्याला चारा वगैरे तो देत राहिला. पण नंतर त्यानं काय केलं माहिती का, छोटी ती दोरी आहे का दोरी, ती दोरी तशी ठेवली आणि छोटं एवढं एवढं लाकूड घेतलं, इतकं हातभर लांब, आणि त्याला ते हत्तीला बांधून ठेवलं. पहा मित्रांनो, तो हत्ती पळाला नाही. आता मला सांगा, एवढं एवढं लाकूड घेऊन तो कुठे पळाला असताना, पण तो का पळाला नाही? कारण त्याच्या मनावरती असं बिंबलं होतं की अरे नाही नाही, मला मालकानं बांधून ठेवलेलं आहे. मग तसं तुम्हाला बांधून राहायचं का? नाही. तर आपल्याला इंग्रजी शिकत असताना आहे त्या परिस्थितीत न राहता आपल्याकडे नवीन नवीन जे येणाऱ्या ट्रिक्स आहेत त्या सर्व ट्रिक्सचा वापर करून आपल्याला ज्ञानामध्ये भर टाकायची आहे. पहा, बरेच जण म्हणतात सर मला येत नाही. अरे बाबा, तुझ्याकडे गुगल आहे, गुगलवर सर्च करायचं नाही. एखादा शब्द येत नाही ना, गुगलवर टाकायचा, बघायचा, शोधायचा आणि प्रॅक्टिस करायची. Practice makes man perfect. Thank you for watching. धन्यवाद.